नमस्कार मंडळी, Rajshri Marathiमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. mukkam post bombilwadi हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय. खरं तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला सिनेमा येतोय आणि मला खूप आनंद होतोय, कारण का अ, एक अ, मुंबई पुणे मुंबई तीन नंतर अभिनेते prashant damle आपल्या भेटीला येतात सिनेमांच्याद्वारे. कारण का नाटक तर ते गाजवतातच, पण प्रशांत सर पुन्हा एकदा तुम्हाला सिनेमात येताना जेव्हा ऐकलं की असा सिनेमा येतोय, खरंच तुमचं फॅन म्हणून आम्हाला खूप भारी वाटतंय. कसे आहात?
मी मस्त आहे. माझं नाटक जोरात चालू आहे. नवीन नाटक आलेलं आहे, ते जोरात चालू आहे. हा चित्रपट जो आहे बोंबीलवाडी, हा योगायोगानं मला अ, मिळालेला चित्रपट आहे. आणि अ, मी काही वर्षांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी मी मधुगंधाला म्हटलं होतं की मला एखादं पॉलिटिकल कॅरेक्टर किंवा एखादा निगेटिव्ह रोल करायला मजा येईल, असं मी सहज म्हटलं होतं, ते सहज म्हटलं होतं. तर ती म्हणाली की अ, तेव्हा ठीक आहे, आपण काही आलं तर बघू. मग तिने हळूच मला विचारलं की निगेटिव्ह रोल चित्रपटात आहे. म्हटलं चित्रपट म्हटलं खूप वेळ जाईल ना, मला तेवढा वेळ नाही आहे. मग ती हळूहळू आली, मग तिने मला ए आयचं चि चित्र दाखवली की मी हिटलर म्हणून कसा दिसेन वगैरे. आणि मग माझी उत्कंठा वाढली आणि मग चित्रपट झाला माझ्याकडून. तो
पण निगेटिव्ह आणि त्यात पॉलिटिकल म्हटलं गेलं तर आपल्याला तुम्हाला असं वाटलं असेल की नॉर्मल रोल असेल, पण हिटलर म्हटल्यावर
हा वेगळाच निघाला, वेग वेगळाच रोल निघाला हा.
पण आपण बऱ्याचदा म्हणतो की रोल वेगळा आहे, पण खऱ्या अर्थाने वेगळा रोल आहे.
<laughs>
पण
खऱ्या अर्थाने रोल वेगळा आहे. माझ्या अं, माझ्या मुलीचा जन्म, आज ती एकतीस वर्षाची धाकटी मुलगी, तिने तिच्या जन्मापासून आजपर्यंत मला बिनमिशीचा बघितला नव्हता आणि मीही स्वतःला बघितला नव्हता बिनमिशीचा. त्यामुळे बिनमिशीचा बघितल्यानंतर अरे बाबा तुझा वरचा ओठ पातळ आहे वगैरे इथपर्यंत आलं ते. <laughs> म्हणजे मलाही अं, मीही स्वतःला इतक्या वर्षात बघितला नव्हता बिनमिशीचा. त्यामुळे बिनमिशीचा बघायलाही मला मजा आली, सोनेरी केस बघायलाही मजा आली आणि अं, मुळात काम करताना मजा आली. कसं आहे, आम्ही सगळे नाटकवालेच एकत्र होतो, त्यामुळे अं, नाटकातली मजा आम्ही सिनेमात घेत होतो. आणि आमचे दिग्दर्शक परेश, तेही अं, अतिशय उत्तम डिरेक्टर आहेत. चि ॲब्सर्ड चित्रपट करणं it's a big challenge, पण आमच्यासारख्या अतरंगी कलाकारांना घेऊन त्याने तो केलेला आहे आणि मला खात्री आहे ते यशस्वी होणारच आहे.
अ, रंगभूमीवर अनेक नाटकं आता सुरू आहेत तुमची आणि त्यात सिनेमा करावा हे अ, एक डिसिजन खूप महत्त्वाचं असतं की आता आपण परत एकदा त्या अ, झोनमध्ये येऊयात. ते कधी डिसाईड झालं की आता ठीक आहे करूयात आपण सिनेमा?
नाही नाही, माझ्या बेसिक प्रॉब्लेम हा तारखांचा होता. कारण माझी अ, शिकायला गेलो एकची तालीम शेड्युल्ड होती, म्हणजे कुठल्या दिवशी काय करायचं, रीडिंग कधी करायचं, पहिला अंक कधी वाचायचो, किती वेळा वाचायचा, दुसरा अंक किती वाचायचा, हे सगळं शेड्यूल माझं रेडी होतं. ते वाचनाचे सगळे दिवस तिने घेतलेत, त्यामुळे माझी जरा धावपळ झाली, सगळ्यांचीच धावपळ झाली. पण लकीली नाटकही चांगलं बसलं, चांगलं लोकांनी ॲक्सेप्ट केलं आणि मला खात्री आहे आता चित्रपट पण तेवढ्याच ताकदीने उभा राहणार आहे.
या सोहळ्याला कविताताई पण आली आहे, कारण का इतकी वर्ष तुम्ही नाटक एकत्र गाजवताय, ते एक तुमच्या फ्रेंडशिपबद्दल काय सांगाल? आणि जेव्हा आपल्याला सपोर्ट करायला आपली माणसं असतात ना, एक वेगळीच उभारी येते. ताईंबद्दल एक काय?
माझ्या आणि कवितातलं कॉमन फॅक्टर काय माहिती आहे का? नाटकात नाटक नाटक नाटकात काम करायची आवड.
हा कॉमन फॅक्टर आहे. आणि नाटकात काम करायची आवड म्हटल्यावर तिने माझ्याबरोबर चार दिवस प्रेमाचे केलं, एका लग्नाची गोष्ट केलं, त्यानंतर आम्ही पुढची गोष्ट केलं, सार असं अजून अजून तीन नाटकं केली. म्हणजे तिचेही जवळजवळ साडेचार पाच हजार झाले, माझेही तेरा हजार ऐंशी प्रयोग आज झालेले आहेत. नाटकात काम करायची नुसती आवड असून चालत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते त्याला. माझं प्रत्येक वाक्य, माझा प्रत्येक शब्द हा लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. जसा काल झाला त्याच्यापेक्षा चांगला प्रयोग आज व्हायला पाहिजे. We are answerable to the people, audience. हे सगळ्या गोष्टी तिच्यात पण आहेत आणि माझ्यात पण आहेत. त्यामुळे आमची जोडी जास्त चांगली जुळते ऑनस्टेज आणि ऑफस्टेजसुद्धा.
फेवरेट आहे तुमची जोडी खरं तर. पण अ, सर, अभिनेता म्हणून ना आपला एक अ, नेहमी आपल्याला वाटत असतं की हा रोल मला एकदा करायचा आहे. असं तुमच्या बाबतीत कोणता एक रोल आहे किंवा तुम्ही कोणत्या एका रोलची वाट बघताय? जसं तुम्ही लास्ट टाईम आता परेश सरांना म्हणालात की पॉलिटिकल रोल हवा आहे, निगेटिव्ह कॅरेक्टर हवा आहे. अजून कोणता अ, कोणत्या
मला नाटकात नाटकात जो रोल करायचा होता, कार्टी काळजात घुसले, तो रोल करायचा होता. मोहन जोशी आणि स्वाती चिटणीसने केला होता. तो रोल मी करून बघितला, मला आवडला आणि मजा पण आली. मी आणि तेजस्वीने केला, तेजस्वी प्रधानने केला होता. आणि आता तसं काही डोळ्यासमोर आता हे करूया, आता ते करूया असं काही नाही आहे. चांगलं असेल ते करायचं तरच करायचं.
जसं सिनेमा झाला, अ, नाटक तर सुरूच आहे, मालिकांमध्ये यायला आवडेल का म्हणजे पुन्हा एकदा?
डेली सोप म्हणजे मला फार अवघड होऊन जाईल, ते कमिटमेंट आहे. आणि मी मेंटली तिथे थोडासा अनफिट आहे की सकाळी सात वाजता निघायचं आणि रात्री दहा वाजता घरी यायचं. मी मेंटली अनफिट आहे. मी तीन चार तास काम करायला दणकून काम करतो. मी तीन चार तास जे काय असतं ते, तीन प्रयोग असेल तर तीन प्रयोग पण मी दणकून करतो. सलग काम करायची मला सवय लागलेली आहे. थांबून थांबून काम करायची जी सवय नाही आहे मला. त्यामुळे थोडंसं हां बघूया करूया असं ते होतं.
पण सर, नावातूनच आम्हाला खूप भारी वाटतंय mukkam post bombilwadi काय असणार हे लवकरच कळेल. तत्पूर्वी आपण आणखी बोलूच, गप्पा मारूच. तत्पूर्वी thank you so much sir आणि या सिनेमासाठी all all the best.
Thank you. सर्व रसिकांना मी आग्रहाची विनंती करीन की थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची नवीन सुरुवात हसण्याने करा. Thank you.